सकाळचे साडेचार वाजलेत आणि रत्नागिरीला पोहोचलोय. गाडी खेडला पण थांबली नाही किंवा चिपळूणला पण थांबली नाही. संगमेश्वर रोड. पावसाळ्यामध्ये आहे ना वॉटरफॉल्स आहेत, हे असं वातावरण आहे आणि निसर्गरम्य असं सगळं सौंदर्य आहे. नमस्कार मंडळी, शुभ रात्री. रात्रीचे ॲक्च्युली साडेनऊ वाजलेत आणि नालासोपारामध्ये लाईट गेले. तर मोबाईलच्या टॉर्चवरती व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मंडळी आज आपण चाललेलो आहे गावी.
हाय हाय
इकडे इकडे हाय, अवनी पण आले. हां, तर लाईट गेले मंडळी. तर आपल्याला आत्ता जायचं आहे वसईला. वसईवरून ओक्का गाडी पकडायची आहे साडेदहाची आणि मग चिपळूण खेडला कुठे थांबेल तिकडे उतरून मग कोकण कन्या पकडून संगमेश्वर गाठायचं, असा प्रवास आहे.
बाबा, मी तेव्हा जात होते खाली गेलेलो खाली, तेव्हा खाली जोरात पाऊस आला.
हां, कुठे? हां, हो हो हो
मी भीती वाटली आणि मम्मा फुले गेली लगेच आणि मी धावत आली मम्मा फुले.
हो,
मम्माने खाली घेतलं मला.
बरं. असं अवनीचं काय काय कधीचं कधीचं असतं. तर चला मंडळी निघतोय आता, जाऊया नालासोपारा, तिथून वसई, वसईवरून मग संगमेश्वर. वसईला आलो आहे मंडळी, दहा वाजताच आलो आहे. तसं वेळेच्या अगोदर आलेलं बरं आहे. तर आपली गाडी आहे साडेदहाला ओखा एर्नाकुळम. तर गाडी तशी ती वेळेवर असते, झाली तर पाच दहा मिनटं उशिरा होईल. प्लॅटफॉर्म क्रमांक सातवरती जायचं आपल्याला. पाऊस सुरू झाला आहे. नालासोपाराला पाऊस नव्हता, वसईला आलो आहे तर थोडा पाऊस रिमझिम रिमझिम सुरू झाला आहे. अकराला पाच मिनटं आहेत, बराच उशीर झाला आज. हा मित्र परत भेटला आहे, माशाला चालला. हा इकडे सोबत आहे ना, कुठे गेला तो? नाही आहेत मित्रमंडळी इथं आहे. ट्रेन पण आले, बघूया चढायला बसायला भेटलं म्हणजे झालं कुठेतरी. भेटेल काय?
भेटेल भेटेल भाई.
बघूया. साडेदहाची गाडी साधारण अकरा वाजता आले. भाऊ जागा पकडणार आहे, बघूया भेटते काय. अकरा वाजलेत, बसायला भेटलंय कसं तरी. गर्दी चेप आहे. दोघं जण आम्ही इकडे आहे, तिसरा कुठे बसायला भेटलाय ना? आहे तिकडे पलीकडे कुठेतरी.
कुठे जात आहे? आज प्लास्टरचं काम करायला चाललोय आता. Thank you. कुठपर्यंत? रत्नागिरीला. हा इकडे रत्नागिरीवाले. <laughs> चला निघूया, गरमी भरपूर होते, जाऊ आता. बसायला भेटले मग काय निवांत आहे. सकाळचे साडेचार वाजलेत आणि रत्नागिरीला पोचलोय. गाडी खेडला पण थांबली नाही किंवा चिपळूणला पण थांबली नाही. आणि पाऊस एकदम जोरदार आहे रत्नागिरीला. कोणी छत्री आणले कोणी नाही, कोणी भिजत चाललंय तर कोणी छत्रीखाली चाललंय. आपण आणलंय छत्री पण आणलंय, रेनकोट आणलाय, कारण गावाला आता पाऊस आहे तो माहिती आहे. चला आपल्याला इथून आता प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर जायचं आहे. तिथून रत्नागिरी दिवा पॅसेंजर आहे ती पकडून संगमेश्वर गाठावं लागेल, कारण आज गाडी कुठे थांबलीच नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट रत्नागिरीला आलो आहे. चला मंडळी, ओखा गाडी निघाली पुढच्या प्रवासाला. ही तर म्हणजे आज रात्री पोहोचेल साडे दहा अकरापर्यंत एर्नाकुळमला. मोठा प्रवास असतो या गाडीचा. तर आपल्याला आता वर ब्रिज चढून प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर जायचं आहे. तिकडे गाडी लागलेलीच आहे. किती वाजता लागते माहिती नाही, पण आता साडेचार वाजलेत आणि साडेचार वाजताच रत्नागिरी दिवा गाडी लागले आहे, जी की सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुटेल. तीनवर गाडी उभी आहे, तर आपला प्रवास संगमेश्वरपर्यंतच असणार आहे, पण रत्नागिरी दिवा गाडी आपल्याला पकडावी लागणार आहे. सकाळचे मंडळी सहा वाजून पाच मिनटं झालेत. आपण आहोत उक्षीला आणि उक्षी स्टेशन पण एक नंबर आहे, म्हणजे जबरदस्त आहे. दोन बोगद्यांच्या मध्ये आणि दोन डोंगरांच्या मध्ये असे उक्षी स्टेशन. हे बघा, स्टेशनच्या लगेचच इकडे बोगदा आहे. चला मंडळी, फायनली संगमेश्वरमध्ये आपली एंट्री झालेली आहे. आणि पावसाळ्यामध्ये कोकण रेल्वेचा प्रवास म्हणजे स्वर्गाचा अनुभव, एक नंबर. जे प्रवास करतात त्यांना माहिती असेलच, ज्यांनी प्रवास केला नसेल त्यांनी नक्की करा पावसाळ्यामध्ये Konkan Railway, आणि तो दिवसाचा प्रवास असू दे, कारण बाहेरचा व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतो. दोन्ही बाजूने मस्त असे झरे असतात आणि जिथे जिथे बोगदे आहेत तिकडून पाणीच पाणी असतं.
सर्वीकडे मस्त धुकं पसरलंय. रात्री थोडा पाऊस पडत होता, आता मला वाटतं पाऊस थांबलाय बऱ्यापैकी. बघा धुकं आलंय. संगमेश्वर रोड, गर्दी एवढी नाही आहे पण आहे बऱ्यापैकी. आता कसं जे चाकरमाने आलेले, लहान मुलं वगैरे आलेली, ते आता रिटर्न चाललेत मुंबईच्या दिशेने. चढू दे सर्वांना, मग आपण जाऊ. एक मिनिट, गर्दी बऱ्यापैकी आहे. ॲक्च्युली हा आपला तेरावा जो डब्बा आहे तो खास संगमेश्वरसाठी असतो. तर मगाशी जी तुम्ही गर्दी बघितलीस ती संगमेश्वर डब्याची गर्दी होती. तर आपल्याला आत्ता इथून संगमेश्वर स्टँडला जायचं आहे आणि सव्वा सातची आपली लालपरी आहे निवळी गावात जायला. संगमेश्वर डब्बा एकदम खचाखच भरला आहे. स्टँडला जात होतो तर संदीप दादा भेटलाय. आता थेट जाऊया निवळीमध्ये. चल जातो.
चल. हम्म.
चला मंडळी, घरात गेलो, जरासा फ्रेश झालो आणि घराकडे आलो आहे. घराकडे ॲक्च्युली बऱ्याच साऱ्या गोष्टी झाल्यात.
समोर हा जो बांध बघताय तो मातीचा बांध निम्मा गेला आहे आणि या बाजूचा पण जो बांध आहे, वरचा जो बांध होता तो पण थोडासा गेला आहे. तर दोन ठिकाणी गेला, इथे गेला आहे आणि थोडा पाठच्या ठिकाणी गेला आहे. तर तो आता बघू, पाऊस गेल्याशिवाय काय करू शकत नाही. पाऊस जो काय आला आहे ना भयानक, तो डायरेक्ट घेऊनच आला खाली. तर ह्याला काहीतरी एकदम परमनंट सोल्युशन करावी लागणार आहे. आणि हे जाणार होतं माहिती आहे, यातला प्रॉब्लेम असा आहे की थोडी माती आपली जाईल आणि जी काय वाचेल ती पुढच्या वर्षी कामाला येईल. पुढच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी दिवाळीमध्ये. आणि वरती टेरेसचं पाणी ऑलरेडी काढून टाकलेलं आहे, आईला सांगितलेलं. तर आता टेरेसवरती काही जास्त पाणी नाही आहे. आणि समोरचं क्लायमेट बघा, मी बोलत असतो नेहमी की मिनी महाबळेश्वर. चला मंडळी, मुंबईतून थेट आलेलो आहे मिनी महाबळेश्वर. बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगत असतो आमचं गाव मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातं. त्याचं कारण हे आहे, पावसाळ्यामध्ये आहे ना वॉटरफॉल्स आहेत, हे असं वातावरण आहे आणि निसर्गरम्य असं सगळं सौंदर्य आहे. तर अशा या सुंदर वातावरणामध्ये आपलं घराचं काम सुरू आहे. थोडंसं उशिरा चाललं आहे पण ठीक आहे. कसलं क्लायमेट झालं आहे बघा, सगळीकडे एकदम धुकं पसरलं आहे. धुक्यात हरवलेलं माझं निवळी गाव. <laughs> पाठी असं वाटतंय काहीच नाही आहे घराच्या पाठी. हे आपलं काजूचं झाड, जवळजवळ जसं कॅमेरा जातोय तसं तसं तुम्हाला दिसतंय. बेलाचं झाड, शेवग्याचं झाड आणि हा पाठचा परिसर. इकडे असं वाटतंय की काहीच नाही आहे, पूर्ण असं ढगच खाली उतरलेत. एवढं अप्रतिम असं वातावरण झालं आहे, मस्त वाटतं एकदम भारी. आणि पावसामध्ये आता हे वातावरण आपल्याला पाहायला मिळणारच. पाऊस आणि थंडी शक्यतो या दोन ऋतूमध्ये असं हे आपल्याला पाहायला मिळतं वातावरण. तर गावाकडे आपली छान अशी एंट्री झालेली आहे, गावामध्ये छान असं स्वागत झालेलं आहे अशा या धुक्याने. हे धुकं आता थोड्या वेळ राहणार, कारण पाऊस जेव्हा येतो आणि पाऊस जातो त्या वेळेत असं हे धुकं आपल्याला पाहायला मिळतं. तर आपण आलो आहे टेरेसवरती आणि पावसाने धुमाकूळ एकदम माजवला आहे. गावाला गेले तीन ते चार दिवस पाऊस एवढा आहे, म्हणजे एवढा आहे ना, त्याचा फटका सगळ्यांनाच बसला आहे. इकडे आपला समोरचा जो मातीचा बांध होता, म्हणजे माती आपण ठेवलेली, तो गेला आहे. वरच्या बाजूचा थोडासा बांध गेला आहे. तर ते सगळं काम पण आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि आता आलो आहे तर हे काय रिमेनिंग काम आहे ते आपल्याला करूनच आता जायचं आहे. हा निर्धार आहे. तर जेवढा फास्ट आपल्याला काम करता येईल तेवढं करू. फास्ट पण जरा क्वालिटी, मी नेहमी सांगतोय फास्ट म्हणजे असं नाही की घाईघाईत काहीतरी केलं, असं नाही आहे. जेवढं जमेल तेवढं आपल्याला करूनच आता जायचं आहे. तर आलो आहे डायरेक्टली घराकडेच. तिकडे थोडा वेळ थांबलो आणि आईला म्हटलं की जाऊन येतो. तर आई पण आले इकडे आता.
तर थोडा वेळ थांबू आणि मग घराकडे जाऊ. चला मंडळी, घराजवळचं थोडं काम आवरलं. वरचे जे चौकटी आपण बनवलेल्या त्या बाजूच्या चौकटी तसं आईने मध्ये मध्ये फोडलं होतं, तर सगळ्या काढूनच टाकल्या. म्हणजे कसं आता वरती उगाच पाणी साचायची गरज नाही. आता झालं, स्लॅबला काय पाण्याची गरज नाही. स्लॅबला जे पाणी पाहिजे होतं ते झालं, भरपूर झालं. आता साचून उगाचच ते कुठं झिरपून झिरपून लिकेज व्हायचा, त्यामुळं मग काढून टाकलं आहे. तर आई आता गेले घरी, तर मी जरा चाललो आहे खाली गोधडीत. ग पम्या आला आहे, तर पम्या कालच आला आहे, कारण वहिनी इथेच होती. तर आता पम्या मुंबईला गेलेला, आता आला आहे, आता तो घेऊन जाईल. तर जरा काकीला पण भेटून येतो, पम्याला पण भेटतो. पावसाने तर पूर्ण एकदम हाहाकार माचवला आहे. मे महिन्यात कोणाला अपेक्षा नव्हती आणि पाऊस आला आहे. तर आता शेतकरी राजाला पण असं झालं की पेरणी करायची ती कधी. आज म्हणजे मी आलो आहे तर आता रिमझिम रिमझिमच पाऊस आहे, अजून काय असा मोठा पाऊस दिसत नाही, पण असं म्हणतात की जोरात पाऊस येतो थोड्या वेळात. काय नुसता पावसानं वाट लावला ना रे पम्या, हां वाट लावला ना पावसान. छप्पर बनवलं गरजेचं आहे ते का हो? पाऊस आहे का नाही?
पाऊस काय
लय बेकार नाही असे काय त्याला.
ते काय पाऊस बेकार गारटा चालू केला नाही, झोप चांगली लागते.
आणि झोपला होतास वाटतं अजून. अरे आलो तर घरात आलो ते चौकट काढायची होती ना, वरची चौकट टेरेसची, ती काढून टाकली. आईन तसं फोडला नव्हतं, फोडलं. काय बोलताय गाव, झोपा. हे बरं केलं यावर्षी, मोठं केलं आहे. दरवर्षी काय की एवढंसंच आपलं बांधते, हे कसं सडकणार नाही आता कुठून. चला मंडळी, पम्याला भेटलो, वहिनीला भेटलो, काकीला भेटलो, तात्या काय भेटले नाहीत, तात्या गेलेत कामाला. तर चहा वगैरे पिऊन आता <laughs> जातो घरी, आंघोळ बाकी आहे. पहिलं घराकडे आलेलो, कारण आई म्हणाय थोडा बांध गेला आहे. तो बांध मला वाटतं जेवढा जाईल तेवढा जाईल, आता बघूया. कारण काय झालं आहे की पाऊस एवढा पडला आहे, वरचं पाणी वाटतं आतमध्ये बांधात घुसलं, त्यामुळं मग बांध गेला आहे. ठीक आहे, होत राहतात गोष्टी. तो बघायला लागेल एकतर आता सिमेंटने मारावं लागेल, नाही तर मग आर सी सी करायला लागेल डायरेक्ट. जे काय जमेल ते करू, कारण पुढच्या वर्षी खालचा बांध आपल्याला आर सी सी करून घ्यायचा आहे. तर आता आलो आहे तर मेन तर प्लास्टर, लादी, विंडो सगळं काम आपल्याला आता करूनच घ्यायचं आहे. बरेच दिवस झाले. तर बघूया, कामगार तसे पण उशिरा येणार आहेत, पण ते येतील तेव्हा येतील, त्याच्या अगोदर कोणी जर भेटले तर त्यांच्याकडून करून घेऊ. पाऊस बघा कसा पडतोय, रिमझिम रिमझिम पडतोय एकदम, असा दव पडतोय की पाऊस पडतोय तेच कळत नाही.
मस्त वातावरण झालंय पण गावाकडचं. हे बघा धुकं आता हळूहळू हळू कमी झालंय. मगाशी आवा काय दिसतच नव्हता, पण आता एकदम मस्त क्लीन दिसतंय. आणि इकडून आता पेरणी वगैरे सुरू होईल. काही काही जणांनी केले मध्ये, जेव्हा दोन दिवस पाऊस नव्हता तेव्हा काही काही जणांनी पेरणीला सुरुवात केली आणि मग नंतर पावसाने जी काही सुरुवात केले ते पेरणी कसली आणि काय कसली. असो, चला मंडळी जाऊया घरी, जरा फ्रेश वगैरे होतो, कारण प्रवासात झोप पण नाही झाले. आंघोळ वगैरे करता तर झोपणार तर नाही आज, कारण झोप उडाली आता. सिमेंट वगैरे आपण आतमध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे तसा काही त्रास नाही सिमेंटचं, ते सगळं ओके आहे. फक्त वाळूचं टेन्शन आहे, तर तेवढ्यात जर कामगार आले तर ठीक आहे. ही सगळी अडचण अडचण आपल्याला हे दोन चार महिने बघायला मिळणारच आहे. जोपर्यंत खालचा बांध होत नाही तोपर्यंत ही माती जाणार नाही, त्यामुळं मग अडचण ती होणारच आहे. इथे आता प्रश्न असा आहे, हा बांध गेला आहे, त्याच्या बाजूचा जर गेला त्याच्या पेरविणीला त्रास आहे. आता पेरूचं झाड असं आहे की तिथून काय आपण त्याला उचलू पण शकत नाही. बघूया, त्याला जगायचं होतं, तो पालातून आलाय तर तो जगेल, अशा आपण देवावरती आशा ठेवूया. आणि आता घराकडे जाऊया. इकडून हे पाणी जायला वगैरे व्यवस्थित केलं आहे, त्या दिवशी करून गेलो होतो इकडून इकडून. इकडं थोडंफार पाणी येतं इथून खाली, आणि इकडनं येतं ते इथून खाली जाईल. मापांची आता माती होणार अशी, आणि जी काय माती राहील ती मग नंतर बघूया, वापरात घेता येईल तशी घेऊ. आता सगळ्या अंगणामध्ये शेवाळ येईल, सगळं बुलबुटीत होईल. जेवून आलो आहे जरा दुकानावर. तर ही आपली दहाची लालपरी. नेरदवाडीला सध्या जात नाही, पुढच्या रस्त्याचं काम सुरू आहे, तर गाडी इथूनच जाते, आपल्या गावातूनच रिटर्न. चला गाडी निघाली. संगमेश्वरला जरा रस्त्याचं अपडेट ऐकतोय, बेकार बेकार झालंय, चिखल झालाय. जाऊया एक दोन दिवसात. तू गेलास तिथे रस्त्यात? हा हा सांगत बाबा लय चिखल झालाय, चिखल झालाय.
माझे नाही गेलो. उद्या जाईन पण ते तिकडून डिंगणी मार्गे जाईन.
आहे ना, पैसा पण इथे झालाय, लय चिखल.
येताना तिकडूनच यायला लागेल मला. मग येताना तिकडूनच यायला लागेल. इथून मार्लेश्वरला जायचं ना.
हां हां हां.